नमस्कार, स्वामी प्रसाद किचनमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत दम आलू. तर थंडीच्या दिवसामध्ये आपल्याला छोटे छोटे बटाटे मिळतात, तर आपण याच्यापासून बनवायचं आहे दम आलू. नेहमीची सारखी सारखी तेच बटाट्याची भाजी करण्यापेक्षा अशा पद्धतीने तुम्ही दम आलू करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर दम आलू बनवण्यासाठी मी 15 ते 20 बटाटे घेतलेले आहेत छोटे छोटे. तर त्या बटाट्याला आपण स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. तर बटाटे धुवून घेतल्यानंतर आपल्याला कुकरमध्ये हे बटाटे शिजवून घ्यायचे आहेत. तर कुकरमध्ये बटाटे घातलं, मध्ये पाणी घालून घेतलं, नंतर त्याला झाकण लावून गॅसवर कुकर ठेवलं. तर आपल्याला 3 ते 4 शिट्ट्या कुकरच्या करून घ्यायच्या आहेत. तर कुकरची शिट्टी झालेली आहे. तर बटाटे शिजले गेलेले आहेत. तर बटाटे आपण एका काचेच्या बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. नंतर बटाट्यावरची साल काढून घ्यायची आहे. तर मी पूर्णपणे सगळ्या बटाट्यांची साल काढून घेतलेली आहे. तर आपल्याला ह्या बटाट्याला काटे चमच्यानी असं टोचून घ्यायचं आहे. तर पूर्णपणे या सगळ्याच बटाट्याला मी काट्या चमच्याने टोचून घेतलेलं आहे. म्हणजे आपण जे काही मसाले घालतो हे मसाले सगळे या बटाट्यामध्ये जातात. मध्ये मसाले गेल्यामुळे बटाट्याला छान अशी मस्त चव येते. तर आपल्याला बटाटे फ्राय करण्यासाठी गॅसवर कढई ठेवलं, नंतर त्याच्यामध्ये अर्धी वाटी तेल टाकून घेतलं, नंतर शिजवून घेतलेलं त्याच्यामध्ये बटाटे टाकलं आणि 2 ते 3 मिनिटे याला फ्राय करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी हे बटाटे फ्राय करून घेतलेलं आहे. तर आपल्याला ग्रेव्ही बनवून घ्यायचं आहे. ग्रेव्ही बनवण्यासाठी मिक्सरचं भांडं घेतलं, त्याच्यामध्ये कट करून घेतला कांदा घातला, आलं टाकलं, लसणीच्या पाकळ्या टाकलं आणि काजू टाकून घेतलं. मस्त याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर मिक्सरला फिरवून घेतलं. यानंतर टमॅटोची प्युरी बनवून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे टमॅटोची प्युरी बनवून घेतलं. नंतर गॅसवर कढई गरम करायला ठेवलं, त्याच्यामध्ये एक वाटीभर तेल घालून घेतलेलं आहे. तर आपल्याला त्याच्यामध्ये खडे मसाले घालून घ्यायचे आहेत. तर खडे मसाले घातलं, नंतर हिरवी मिरची टाकली. तर आपल्याला या खडे मसाल्याला छान परतून घ्यायचं आहे. नंतर त्याच्यामध्ये आपण तयार करून घेतलेलं वाटण घालायचं आहे. तर कांद्याचं पेस्ट घातले, नंतर अद्रक लसूणची पेस्ट टाकून घेतलं. तर मस्त असं हे वाटण परतलं गेल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये टोमॅटोची प्युरी घालून घ्यायची आहे. टोमॅटोची प्युरी घातलं आणि छान याला परतून घेतलं. तर टोमॅटोचा कच्चेपणा जाईपर्यंत आपण याला परतून घेतलेलं आहे. तर यामध्ये घालून घेऊ हळद, आवडीप्रमाणे लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. नंतर धना पावडर टाकला, नंतर कस्तुरी मेथी हाताने क्रश करून याच्यामध्ये घालून घेतलं. नंतर गरम मसाला घातला, मस्त ह्याला छान असं परतून घेतलं. नंतर त्याच्यामध्ये आपल्याला पाणी ॲड करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला जितपत ग्रेव्हीचं प्रमाण हवं असेल तेवढं पाणी टाकून घ्यायचं. नंतर चवीनुसार मीठ टाकलं. नंतर आपण हे बटाटे टाकून घेतलं, कोथिंबीर टाकलं.
तर छान याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर मस्त असा हा गरमागरम दम आलू बनवून आपला तयार आहे. तर आपल्याला एका डिशमध्ये आपल्याला हे दम आलू काढून घ्यायचं आहे. नंतर त्याच्यावरती थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायचं आहे. तर थोडी कोथिंबीर टाकून घेतलं तर मस्त असा हा दम आलू बनवून तयार आहे. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.